गोडधोड पोट भरून घ्यायचंय तर जयसिंगपूरला जायचं. रजपूतांनी सुरू केलंय नवीन हॉटेल, सिविंड व्हेज रेस्टॉरंट. आता मी अशी बातमी सांगते, तुमच्या तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्ही म्हणाल, होय, मी याच हॉटेलला जेवण करण्यासाठी जाते. चला तर मग बघू. शिरोळ जयसिंगपूर मार्गावर चिपरीच्या अण्णा राजपूत यांनी सिविंड व्हेज रेस्टॉरंट हे हॉटेल सुरू केलं आहे. या हॉटेलचं उद्घाटन त्यांनी स्वप्नील नरुटे यांच्या हस्ते केलं आहे. यावेळी जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, मगनलाल रजपूत, माजी पंचायत समिती सदस्य लीलावती रजपूत, महेंद्र रजपूत, विलास रजपूत, संगीता रजपूत, करण सिंग रजपूत, वासुदेव भोजने यांच्यासह अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. येथे लज्जतदार गोडधोड अस्सल शाकाहारी जेवण उपलब्ध आहे. कोणतीही भाजी मागा, कसलाही पदार्थ सांगा, अगदी चमचमीत घ्यायचं तर हेच हॉटेल निवडायचं. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
या ठिकाणी राजपूत साहेबांनी आज सिविंड या हॉटेलचं उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी चांगले उद्योगपती वगैरे बोलवले जातात प्रत्येक ठिकाणी, पण पहिल्यांदाच मला या ठिकाणी उद्घाटन समारंभासाठी, हॉटेलच्या उद्घाटन समारंभासाठी बोलवलं गेलं आहे. हे मी माझं भाग्य समजतो आणि आज कुठं तर आपल्या कार्याला चांगला प्रतिसाद आहे असं वाटतंय. त्यामुळे राजपूत साहेबांचा मी मनपूर्वक आभारी आहे.